नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर Be_with Bhagyashri हे आपलं मराठी चॅनल होतं पहिले आणि त्याचे 1K subscriber पूर्ण झाले होते आणि त्यानंतर माझा मोबाईल बिघडला आणि ती ID जी असते गुगल ID ती रिकवर झाली नाही. त्यामुळे आता पुन्हा मी Be_with Bhagyashri हे चॅनल आपलं मराठी चॅनल पुन्हा सुरू केलेलं आहे आणि खूप दिवसांनी सुरू केलं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा ते जे पहिलं चॅनल होतं तेच दिसेल, पण तुम्हाला आता या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या चॅनलवर आपले जे नवीन व्हिडिओज आहेत ते येत राहतील. तर प्लीज प्लीज जे जुने सबस्क्रायबर आहे त्यांनी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन बघत असतील माझं चॅनल तर त्यांनाही विनंती करेल की <laughs> व्हिडिओज आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आजची सर्व कामे माझी आवरली होती. खूप दिवसांचा व्हिडिओ सुरू करते करते अशी रोज म्हणत होती, पण एकदा जर व्हिडिओ किंवा व्हिडिओ बनवणं आपण किंवा कोणतंही जे काम करत असतो त्याची कन्सिस्टन्सी तुटली की नंतर तेवढा कॉन्फिडन्स येत नाही. तर आज म्हटलं चला आज व्हिडिओ शूट करायचाच आहे, करायचा आहे म्हणजे करायचाच आहे. तर थोडी रेडी झालेली आहे आणि आज दिवसभरात काय काय होते ते दाखवते. तर चला पाहूया व्हिडिओ आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. तर म्हटलं आज नवीन व्हिडिओ सुरू केला आहे तर काहीतरी नवीन शिकूयात, जेणेकरून मलाही चांगला अनुभव येईल आणि तुम्हालाही काहीतरी शिकायला मिळेल. तर white enamel paint, oil paint घरी होता, जे काहीतरी बनवण्यासाठीच मी आणलेला होता. तर हा टायर जो आहे हा खूप दिवसांचा घरी पडलेला होता, बाहेर फेकून देण्याच्या फिक्रीत होती मी. तर सासूबाईंनी म्हटलं त्याच्यात झाड लावायचं आहे मला, तर बाहेरच्या आवारात त्यांना झाड लावायचं होतं, एवढी जागा बाहेर नाही आहे. तर म्हटलं चला या टायरला आपण घरातच कुठेतरी जागा देऊया. तर याला व्हाईट कलर सध्याचा करून घेतलेला आहे. याला आपण खूप काहीतरी खूप छान असं करू शकलो असतो, पण म्हटलं यात झाड ग्रो होतात की नाही होत हे मला माहीत नव्हतं. तर म्हटलं चला सध्या आपण व्हाईट कलर देऊनच यामध्ये झाड लावूया. तर याला छान कलर दिला, दिवसभर छान वाळू दिला, त्यात थोडी माती टाकली अर्ध्या साईडला आणि हे जे वेल आहे याच्यामध्ये लावलेले आहे ते खूप छान ग्रो होतात अगदी कमी उन्हात आणि कमी मेंटेनन्समध्ये. तर ते वेल लावून दिलेले आहे आणि ते छान ग्रो होतील हे मला माहिती आहे. तर छान लावलेले आहेत आणि ते ग्रो झाल्यानंतरही खूप छान दाखवेल आणि छान ग्रो झाले तर तो जो टायर आहे त्याला आणखी सजवेल. आता विंटर संपल्या तर ही मुलींची टोपी होती जी आम्ही टाकून देण्याच्या फिकरीत होतो, तर ती एका कुंडीला मी छान घालून दिलेली आहे, जी कुंडी थोडीफार बेकार अवस्थेत होती आणि खूप छान अशी माझी कुंडी तयार झालेली आहे एक. त्यानंतर 4 वाजता चहा पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर आलो आम्ही मंदिरात. राजराजेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, खूप छान प्रशस्त असं मंदिर आहे आणि तिथे आम्ही दर्शनाला अगदी कधीही थोडं लो फील झालं तर दर्शनाला जातोच. आणि आज अनायसे सोमवार होता, तर म्हटलं चला मंदिरात दर्शन घेऊन येऊया.
बोल ग बाई, मगाशी गाडी चालवत होती ना. गाडी चालवत होती म्हटलं राजेश्वरा काकूला. काही टेन्शन नको घेऊ, कारण का घेणंही तेच आहे, त्रास होणंही तेच आहे. चला बा, नाही घेतलं तर काही वेगळं होत आहे. ठीक आहे. घेतलं तर काही वेगळं, जे होणार आहे ते होणार आहे. त्या गोष्टीत समोर जायचं आणि देव करेल तर चांगलंच करेल.
तर सीझनची पहिले संत्री घरी येऊन पडलेली होती मंदिरातून आलो तेव्हा आणि संत्री पाहिल्यानंतर राहवलं नाही आणि लगेच संत्र फोडलं आणि खायला घेतलं. आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे ते नक्की कॉमेंट करून सांगा. तर असा होता आजचा आपला दिवस आणि आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आजचा बेस्ट पार्ट म्हणजे एक जे मी जो टायर होता तो खूप दिवसांपासून पडला होता आणि त्याला मी बाहेरही काढलं होतं फेकून देऊया म्हणून. पण सासूबाईंनी म्हटलं की ते झाड लावण्यासाठी म्हणून आणलेलं होतं आणि म्हटलं चला काहीतरी आपण याचं DIY करून बघूया. तर केलं आणि खूप छान दिसत आहे. आणि जेव्हा ते आता झाडं ग्रो होतील तेव्हा आणखी छान दिसतील. तर ते खूप भारी वाटतं आणि एखाद्या दिवशी आपण काहीतरी असं नवीन काम करतो तेव्हा थोडं भारीच वाटतं. आणि त्यात आज मंदिरात वगैरे जाऊन आलो होतो, खूप फ्रेश वाटत होतं. मंदिरात जाऊन आलो तो दिवस तर अगदी छानच जातो. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काहीही तुम्हाला प्रश्न असतील किंवा काहीही तुमचे व्हिडिओ कसा वाटला ते सांगायचं असेल तर कॉमेंट नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.